महाराष्ट्राच्या विधानसभेचं चा अधिवेशन चालू आहे आणि ह्या सरकारचं हे शेवटचं अधिवेशन आहे या, या संदर्भामध्ये राज्यामध्ये जे लाखो कामगार काम करतात त्या कामगारांच्या प्रश्नावर लक्ष वेधण्यासाठी हे आज आम्ही पत्रकार परिषद घेतली होती सुमारे पन्नास पंचावन्न उद्योग असे आहेत महाराष्ट्रामध्ये ज्याच्यामध्ये जवळपास तीस लाख कामगार काम करतात त्याच्यामध्ये दुकानामध्ये काम करणारे वाहतूक उद्योग आहेत रबर उद्योग आहेत असे सगळे उद्योग औद्योगिक कामगार आहेत अशा सगळ्या उद्योगामध्ये काम करणाऱ्या कामगारांसाठी किमान वेतन कायदा आहे त्या किमान वेतन कायद्याच्यानुसार दरवर्षी दर, दर पाच वर्षानंतर किमान वेतनामध्ये सुधारणा करणं बंधनकारक आहे परंतु महाराष्ट्र शासनाने गेले दहा वर्ष अनेक उद्योगाचं किमान वेतनामध्ये सुधारणा केलेली नाही आणि त्यामुळं हे लाखो कामगारांना अत्यंत अल्पवेतनावर काम, अल्प काम करावं लागतं काही ठिकाणी तेरा हजार रुपये किमान वेतन आहे काही ठिकाणी बारा हजार रुपये किमान वेतन आहे आणि परंतु काही ठिकाणी ज्या उद्योगामध्ये सुधारणा झाली तिथे वीस हजार रुपयापर्यंत वेतन आहे फक्त सरकारने किमान वेतनामध्ये सुधारणा करण्याची प्रक्रिया पूर्ण न केल्यामुळे लाखो कामगार अल्पवेतनावर काम आहेत या संदर्भात सी आय न कामगार मंत्री त्याचबरोबर मुख्यमंत्री कामगार सचिव कामगार आयुक्त ह्या सर्वांशी चर्चा केली त्यांना प्रत्यक्ष आम्ही भेटलो आणि त्यांच्याकडे विनंती केली की हे किमान वेतन सुधारणा ताबडतोब करायला पाहिजे वीस उद्योग असे आहेत की ज्या उद्योगाची अंतिम अधिसूचना प्रसिद्ध करण्यासाठी कामगार मंत्र्याकडे ती प्रलंबित आहे कामगार मंत्र्यांनी फक्त सही करायची आहे आणि हे पाच वर्षापासून प्रलंबित आहे सही करायला पाच वर्ष त्यांना वेळ भेटलेला नाही घ्या ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे आणि त्यामुळे ह्या वीस वीस उद्योगातल्या कामगारांना वाढलेलं किमान वेतन मिळत नाही आहे पस्तीस प्रकारचे उद्योग असे की ज्यांची पहिली अधिसूचना मसुदा अधिसूचना म्हणतात ती अधिसूचना प्रसिद्ध करण्यासाठी सरकारकडे दाखल आहे सरकार त्याच्यावर काही करत नाही आहे आणि त्यामुळे त्या, त्या पस्तीस उद्योगातल्या लाखो कामगारांना किमान वेतन वाढलेलं किमान वेतन मिळत नाही आहे मी स्वतः कामगार मंत्री सुरेश खाडे यांना ज्या वेळेला भेटलो त्यांना सांगितलं की कि किमान वेतन सुधारणा केली जात नाही दर पाच वर्षांनी व्हायला पाहिजे त्यांनी सांगितलं माझ्या खात्याचा काही संबंध नाही आहे आम्ही त्यांना सांगितलं की तुमचंच खातं आहे किमान वेतन सल्लागार मंडळ किमान वेतन निश्चित करणं हे कामगार खात्याची जबाबदारी आहे तरी सुद्धा त्यांनी सांगितलं माझ्या खात्याचा काही संबंध नाही आहे इतका आगाज ज्ञान असलेले कामगार मंत्री महाराष्ट्रात लाभलेले आहेत आणि म्हणून आज आमची मागणी अशी आहे की हे जे पंचावन्न उद्योग आहेत ह्या पंचावन्न उद्योगातल्या कामगारांचं किमान वेतन सुधारणा जी प्रलंबित आहे ते ताबडतोबीनं त्यांनी अंतिमपणे त्याला प्रसिद्धी दिली पाहिजे आणि हे करत असताना दहा दहा वर्षे जे झालेलं नाही त्या प्रमाणामध्ये किमान वेतना सुधारणा केली पाहिजे ही आमची मागणी आहे महाराष्ट्रातल्या लोकप्रतिनिधींना लो सुद्धा आमचं म्हणणं आहे की विधानसभेचं अधिवेशन चालू आहे तुम्ही ह्या प्रश्नामध्ये लक्ष घालात आणि सरकारला याबद्दल निर्णय घ्यायला भाग पाडला